श्रीरामपूर शहरातील अशोक हनुमानदास उपाध्ये या व्यावसायिकास दुकानात घुसून मारहाण करणाऱ्या चार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीरामपूर येथील अशोक हनुमानदास उपाध्ये ज्यांचं मेन रोड येथे पवन सुपारी नावाचं दुकान असून ते श्रीराम तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष म्हणूनही काम पाहतात, तसेच सामाजिक कार्यात देखील सहभागी असतात. त्यांनी दिनांक 28 डिसेंबर रोजी मातोश्री मंगल कार्यालय येथे श्रीरामपूर काँग्रेस कमिटीमार्फत आयोजित नवनिर्वाचित आमदार हेमंत ओगले यांच्या कृतज्ञता सोहळ्यात भाषण केलं होतं. त्यावेळी श्रीरामपूर येथील सामाजिक आणि राजकीय परिस्थितीसंदर्भात त्यांचं मत व्यक्त केलं असता दिनांक 14/1/2025 रोजी नेहमीप्रमाणे सकाळी दुकान उघडल्यानंतर साधारण 12:30 वाजण्याच्या सुमारास चार अनोळखी इसम दुकानावर आले आणि त्यांनी त्या दिवशी तुम्ही खूप बोलले भाषणात, सागर बेगच्या विरोधात बोलता, तुम्हाला दुकान चालवायचे आहे ना, अशी धमकी देऊन मारेकऱ्यांपैकी एकाच्या फोनवर स्पीकरद्वारे सागर बेग यानं दुकान चालवायचं असेल तर 10,000 रुपये द्यावे लागतील अशी धमकी दिली. त्यानंतर त्यांनी शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. याचबरोबर सागर बेगच्या विरोधात काही बोलशील तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली होती, अशा प्रकारची फिर्याद देण्यात आली आहे. सदर घटनेनंतर आमदार हेमंत ओगले यांच्यासह काही पक्षांच्या नेत्यांनी घटनेचा तीव्र निषेध करत दुकानं बंद ठेवण्याचं आवाहन केलं होतं. याचबरोबर आरोपींना अटक करण्याची मागणी केली होती. घटनेचं गांभीर्य पाहता अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी जलद गतीनं घटनेचा सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून यात नमूद चार आरोपींना ताब्यात घेतलंय. सदर घटनेनं काही काळ श्रीरामपुरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान या कारवाईविषयी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी अधिक सांगितलं.
काल दिनांक 14 जानेवारी रोजी मेन रोडवरील अशोक उपाध्ये यांच्या दुकानात चार अनोळखी इसमांनी येऊन त्यांना तेथे बेदम मारहाण केली होती. यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत चार अनोळखी इसम जे त्यांनी दिले होते मारहाण करणारे, CCTV footage व तांत्रिक माहितीवरून चार अनोळखी इसमांना निष्पन्न करून त्यांना ताब्यात घेण्यात आलेले, त्यांना नमूद गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली. गुन्ह्याचा अधिक तपास करत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.